वणी येथे सकल आदिवासी समाजाच्या वतीने राज्यातील अनुसूचित जमाती पेसा क्षेत्रातील 17 संवर्गाची भरती सर्व सेवा नियमाप्रमाणे तात्काळ व कायमस्वरूपी करण्याच्या मागणीसाठी बेमुदत चक्काजाम आंदोलन सुरू केले आहे. त्यामुळे nashik, सापुतारा, कळवण याची वाहतूक ठप्प झाली आहे. प्रवाशांना खोळंब होत असल्याने त्रस्त झाले आहे. विविध मागण्या अशाही: पेशा क्षेत्रात वनजमीन कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करा, राज्यातील 13 जिल्ह्यात पेसाची प्रभावी अंमलबजावणी करा, 17 संवर्ग पेसा क्षेत्रात भरती करा अशा मागण्यासाठी आंदोलन छेडण्यात आले. यावेळी माजी आमदार जीवा पांडू गावित यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात सकल आदिवासी समाज एकत्रित सहभागी झाला. वणी लोकनियुक्त सरपंच मधुकर भरसट हेही सहभागी झाले होते. सकाळी 11 वाजेपासून आंदोलन सुरू असल्याने वाहतूक विस्कळीत झाली आहे. बऱ्याच जणांनी मिळेल त्या मार्गाने मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. अनेकांनी दत्तनगरच्या अंतर्गत रस्त्यावर गर्दी केल्याने तोही रस्ता जाम झाला. अनेकांनी मार्ग काढत पिंपळगाव मार्गे प्रवास करणे पसंत केले. यामुळे पोलिसांची दमछाक होऊ लागली. प्रवासी वाहतूक खोळंबून राहिल्याने प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. बरीच पोलिसांनी ग्रामपंचायतकडून वळवण्यात आली असून मोठी वाहने बाजूला लावून लहान वाहने काढून देत आहेत. पिंपळगावमध्ये nashik जात आहे. वणी पोलिसांनी सर्वत्र चोख बंदोबस्त ठेवला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी काही रस्त्यावर फिरत वाहतूक सुरळीत करत आहेत.
उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री नामदार एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री आणि अनेक मंत्री, पालकमंत्री हे nashikला कार्यक्रमानिमित्त येणार आहेत. आणि उद्या महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अंबरनाथ बदलापूरमध्ये जे काही एक प्रकरण झालं त्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने हा बंद पाळण्यात येणार आहे. आणि आपला आदिवासींचा बंद तर हा अखंड चालूच आहे. म्हणून उद्या आपला आदिवासींची ऑर्डर मिळत नाही तोपर्यंत हा आपला रास्ता रोको या ठिकाणी चालूच राहील. माझी सगळ्या आदिवासी बांधवांना विनंती आहे, आव्हान आहे की आपण या ठिकाणी जसे या ठिकाणी बाकी लोक आदिवासी आलेले आहेत त्याप्रमाणे आपण पण एक आदिवासी म्हणून या ठिकाणी आलं पाहिजे. जो तो ज्याच्या त्याच्या पक्षाचा असेल त्यांनी या ठिकाणी आलं पाहिजे.
Lokshastranews साठी वणी प्रतिनिधी सागर मोर.